आणि आता बातमी आहे Raj Thackeray यांच्या अचानक प्लॅन बदलल्या संदर्भात. Raj Thackeray यांचा अचानक प्लॅन बदललाय. नाशिक दौरा रद्द करण्यात आलाय. मुंबईतच पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. अचानक दौरा रद्द होण्यामागचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. Raj Thackeray 15 आणि 16 तारखेला 2 दिवस नाशिकमध्ये असणार होते आणि त्यानंतर आता एक नवा ताजा तपशील समोर येतोय, तो म्हणजे राज ठाकरेंचा अचानक प्लॅन बदललाय. नाशिक दौरा रद्द करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशिक दौरा रद्द होण्यामागचं कारण येतंय का समोर?
खरं तर उद्यापासून Raj Thackeray 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावरती होते. आगामी ज्या महापालिका निवडणुका आहेत त्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ते आढावा घेणार होते, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा एकूणच करणार होते. पण आता नाशिकचा हा दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे आणि जो नाशिकचा दौरा होता, जे बैठका ते नाशिकमध्ये घेणार होते हे सगळे बैठका ते मुंबईमध्ये घेणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते.
जी
आणि जे नाशिकमध्ये स्थानिक पदाधिकारी, स्थानिक नेते आहेत या सगळ्यांना मुंबईला पाचारण हे करण्यात आलेलं आहे आणि जे बैठका नाशिकमध्ये होणार होते ते मुंबईमध्ये Raj Thackeray घेतील एक अशा पद्धतीचं माहिती मिळते.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.